नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. निवडणूक अगदी चार पाच दिवसांवरती आले आणि ह्या चार पाच दिवसांवरती निवडणूक येऊन देखील या महाविकास आघाडीमध्ये एकमेकांच्या विरोधात या सगळ्या कुरघोड्यां भांडणं म्हणजे काय चाललंय तुम्हाला सांगतो मी पुढे. हे महाविकास आघाडी हे घटक पक्ष, मग ते उबाठा असेल, शरद पवार गट असेल, मला असं वाटतं काँग्रेस असेल, ते शेकाप त्यांच्यासोबत त्यांनी घेतलेलं आहे. ही सगळ्या लोकांनी एकमेकांच्या विरोधात आत्ता देखील उमेदवार तसेच ठेवलेत अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात. म्हणजे कुठं काँग्रेसचा उभा आहे तर कुठं त्याच्या विरोधात, कुठं उद्धव ठाकरेंनी दिलाय, कुठं शेकापाचा आहे तर त्याच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी दिलाय, इकडं तिकडे एकमेकांच्या विरोधात. पाच दिवसावर निवडणूक आले, पाच दिवसांवरती, आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील या आज आजही त्यांच्या या सगळ्या भांडणाच्या आणि या वादाच्या गोष्टी सगळ्या चव्हाट्यावर येत आहेत आणि आजही त्यांचे ते वाद मिटत नाहीत, कुठल्या गोष्टी होत नाहीत. या सगळ्या गोष्टी या आघाडीमध्ये चालल्यात. मग उद्या जेव्हा सत्ताकारण करायची वेळ येईल, मुख्यमंत्री करायची वेळ येईल, तेव्हा काय होईल नक्की? परत तेच फोडाफोडीचं राजकारण, काय नक्की करायचं काय या सगळ्या गोष्टींमधून? त्या नांदेड उत्तरमध्ये काँग्रेसच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार देऊन ठेवलाय तिथं त्यांच्या विरोधामध्ये. तिकडे सोलापूर दक्षिणमध्ये काँग्रेसच्या विरोधात बंडखोरी करून उद्धव ठाकरेंनी त्यांचा उमेदवार या सगळ्या गोष्टींच्या याच्यामध्ये उभा केलेला आहे. म्हणजे बंडखोरी केले पण त्याच्यावरती अजून कुठली कारवाई झालेली नाहीये. आणि इकडे रायगडमध्ये उरणमध्ये शेकापच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी उमेदवार त्यांचा दिलाय. काय चाललंय? पाच दिवसावर निवडणूक आले, तेवीस तारखेला निकाल लागेल, तेवीस तारखेनंतर सत्ता स्थापनेच्या सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे काय या महाराष्ट्रात नक्की करायचं या लोकांना, मला काही समजत नाहीये. किती ठिकाणाहून उड्या मारणार आहात तुम्ही, कसं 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 जाणार आहात काही समजत नाहीये. म्हणजे सुरुवात उद्धव ठाकरेंनी केली आहे, सुरुवात भाजपला सोडून उद्धव ठाकरेंनी केली, त्याच्यानंतर ह्या सगळ्या फोडाफोडीच्या आणि या सगळ्या इकडून तिकडून तिकडून इकडं जाण्याच्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. जर ती गोष्ट झालीच नसती तर महाराष्ट्राला गलिच्छ राजकारणाच्या नादाला लागण्याची वेळ आली नसती. कारण बाळासाहेबांच्या काळापासून शिवसेना आणि भाजपा ही युती चालत आली, ती काय आजची नाहीये किंवा उद्धव ठाकरेंनी ते निर्माण केलेली युती नाहीये. मग तो युतीचा धर्म तोडून कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरुवात करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि त्यांच्या आजूबाजूच्यांनी काय बहुतेक त्यांचे कान भरले असतील, पण ही गोष्ट आणि ही सुरुवात उद्धव ठाकरेंनी केली ना. आताही तेच, काही निवडणुकीमध्ये तेच, काही दिवस उरलेत, उद्धव ठाकरे धमक्या देतात काँग्रेसच्या लोकांना, तुम्ही आमचं काम केलं नाही तर आम्ही तुमचं काम करणार नाही. कधी? आत्ता हत्ती गेले आणि शेपूट राहिले. आता या एवढ्या शेपटासाठी तुम्ही आता सत्ता स्थापन करण्याचे दिवस येईल, तेवीस तारखेला निकाल लागला की मग तेव्हा काय करणार? तेव्हा मुख्यमंत्रीपद नाकारलं की परत या सगळ्या गोष्टी. महाराष्ट्रानं किती दिवस अजून गलिच्छ राजकारण पाहायचं? काय नुसत्या सत्तासाठी पिपासू ही सगळी लोकं. आपण काय नुसते येडे म्हणून स्थानिक लोकांनी, आपल्या गरीब लोकांनी, आपण सगळ्यांनी मतदारांनी या सगळ्या गोष्टी सहन करत राहायच्या सामान्य माणसाने, आणि यांनी फक्त हे सत्ताकारणाच्या सगळ्या सेटलमेंटी करत राहायचं. आतल्यात यांना साधे उमेदवार कोणाच्या विरोधात काय करायचं, आणि आघाडीमध्ये बसलेत, मित्रपक्षांमध्ये बसलेत, मी घटक पक्ष म्हणून सगळे एकत्र आलेत, आणि हे लोक आजही त्यांचे वाद आणि या सगळ्या गोष्टी मिटवू शकत नाहीत, थांबवू शकत नाहीत. ही लोक महाराष्ट्राला चालवणार, ही लोक महाराष्ट्राच्या गोष्टी सोडवणार, विरोधाला विरोध करणारे ही फक्त लोक, यांच्यातून काही होऊ शकत नाही, काहीही होऊ शकत नाही. इतक्या वर्षामध्ये कधी झालं नाही, साठ वर्षामध्ये या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळापासून या महाराष्ट्राचं, तर यांच्या काळामध्ये आता ही सत्तेत येऊन काय होणार आहे, काय होणार आहे? हा महाराष्ट्र जातीपाती तसाच खितपत पडत राहणार. हा महाराष्ट्र भ्रष्टाचारामध्ये तसाच खितपत पडत राहणार. या सगळ्या गोष्टी फक्त यांच्याकडून होत राहणार. कारण बघा ना, भ्रष्टाचाराचे आरोप जास्त कोणाकडे बोटं जातात हे तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सगळं लक्षात येऊन जाईल. पण ही लोकं साधा वाद सोडवू शकत नाहीत. निवडणूक आली आहे समोर आणि हे एकमेकांच्या विरोधात कुरघोड्या करतायत. ही माणसं उद्या सत्ताकारणात तरी एकत्र बसतील का? हे करतील का काही? म्हणजे जसे महायुतीवाले आम्हाला असं वाटतं विश्वास देत आहेत की आम्ही एकत्र राहू, काही होत, आम्ही आमचे सगळ्या निर्धार करतायत, या सगळ्या गोष्टी करतायत, आणि हे एकमेकांच्या विरोधात तू माझं नाही काम केलंस तर मी तुझी जिरवेन, अजूनही तेच काय होणार आहे पुढच्या काळामध्ये येणाऱ्या खरंच समजत नाहीये. या लोकांच्या हातात महाराष्ट्र देऊ नये. महाराष्ट्राला देखील तुझा काय माझा, माझा की तुझा करत तिसराच कोणीतरी येऊन लाभ घेऊन जाईल याची फक्त भीती वाटते आणि आपल्या धर्माला कुठं ना कुठेतरी गालबोट लागण्याची शक्यता मला दिसते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कळवा.